कित्येक दिवसांपासून मला ही रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती आणि आज ठरवलेलं कितीही उशीर झाला तरी ही रेसिपी मी आज करणारच. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता बघा, कारण याच्यामध्ये भरपूर अशी माहिती आहे जी की तुमच्या आरोग्यालाही चांगलं ठेवेल आणि ही रेसिपी करताना ती कशी करायची हेही तुम्हाला समजेल. तर आता ह्या इतक्या तुम्हाला वाटलं इतक्या शेंगा घेतल्यात ह्या, तर याच्यापासून मी तुम्हाला दोन रेसिपी करून दाखवणार आहे. तर बघा याच्यामध्ये पाणी अगदी मी थोडं कमी टाकले, जेवढं आपल्याला बनवायचे तेवढंच. आणि आता मीठ टाकून घेतले आणि हे शेंगा व्यवस्थित अशा हलवून घेतल्यात. आणि आता हे आपण एक शिट्टी येईपर्यंत शिजवणार आहोत. पण त्या अगोदर मला तुम्हा सर्वांचे आभार मानायचे आहेत, कारण माझ्या रेसिपी एवढ्या साध्या असूनसुद्धा तुम्ही मला कमी वेळामध्ये इतकं म्हणजे भरभरून असं प्रेम दिले, त्यासाठी तुम्हाला सर्वांचे आभार मानते. कारण याच्या अगोदर कसं होतं, आपण एखादा स्टेटस ठेवला की अगदीच कमी लोकं बघायची, पण आज तुम्ही एवढे सगळे लोकं माझ्या एवढ्या साध्यासुद्धा रेसिपी बघतात, त्यातच मला खूप असा आनंद आहे आणि हा आनंद मी तुमच्याशी आज शेअर करते. दुसरा कोणाशी केला असेल तो माझ्या शाळेतल्या मुलांशी, त्यांना अशी बिस्किटं वगैरे वाटून किंवा खाऊ वाटून मी त्यांच्याशी तो आनंद माझा शेअर करत असते. तर बघा आता इथे आपण ज्या शेंगा उकडवलेला तेच पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा लगदा टाकला आहे. लगदा घेता करताना मात्र एक काळजी घ्यायची का त्यातल्या क्षार अशा हाताने काढायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये मिरपूड, सैंधव मीठ, हळद टाकून अगदी व्यवस्थित असं आपण ते मिक्स केले. आता त्याच्यामध्ये बिया आहेत त्या पण मी काढल्या नाही कारण त्या कोवळ्या आहेत. आणि एखाद्या भाजीतील सगळेच घटक आपल्या शरीरासाठी अत्यंत असे उपयोगी असतात. आता बघा स्टीलच्या भांड्यात थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकले आणि पहिल्यांदा जिरं टाकायचं होतं ते मी आता नंतर टाकलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी ते सूप सगळं ओतणार आहे आणि त्याला छानशी अशी उकळी देणार आहे. पण याचं महत्त्व असं सांगते का याच्यामध्ये अगदीच भरपूरच प्रमाणामध्ये जीवनसत्व असतात, जे की तुम्हाला इतर भाज्यांपासून किंवा फळांपासून मिळतात, ती सर्व जीवनसत्वे या भाजीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात असतात. चला तर मग आपला सूप तयार झाला.